धनंजय मुंडे यांचं राजकीय उंची कमी करण्याचा प्रयत्न बीडमधून केला जातोय का?
बीड जिल्ह्यामध्ये मला विचारल्याशिवाय तुम्ही काही करायचं नाही, काही निर्णय घ्यायचे नाहीत. मी पुष्पा टू आहे. तो एक दलित समाजाचा व्यक्ती ज्याला मारहाण झाली, परंतु त्या ठिकाणी त्या घुलेचा युगोहट झालेला आहे. तिथनं मला असं समजतंय की त्या ठिकाणी दहशतमय वातावरण आहे. मग ते लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून असो किंवा अजून वेगळ्या पद्धतीने त्यांचे खरे चेहरे लोकांच्या समोर फारसे येत नाहीत.
तर तीन तास पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या व्यक्तीकडे लक्ष दिलं जात नाही तर क्विक रिस्पॉन्स टीम काय करणार आहे?
एकशे पंधरा लोक अशा पद्धतीने मारले गेलेले आहेत. नमिताजी मुंदडा यांचं खरं तर ते आपापल्या मर्जीतले अधिकारी तर जातीपाती पण पाहून त्या ठिकाणी आणले जातात. आमदारापर्यंत जर ही अशी परिस्थिती असेल, यापूर्वी असे अनेक प्रकरणं घडली, परंतु ती त्या त्यावेळी लक्षात न आल्यानं, धाडस न झाल्यानं वेळोवेळी ती प्रकरणं दाबली गेली.
म्हणजे थोडक्यात तुम्ही हे मान्य करताय की हा दहशतवादाचाच प्रकार आहे. एक हत्या आणि एक निर्घृण खून. पोलीस आले, सी I D आले आणि एस I T वरती सुद्धा आरोप झाले. तुम्हाला असं वाटतं का खरा न्याय तो मिळेल?